चाळीसगाव शहरात गेल्या काही महिन्यात अपघातांचं प्रमाण वाढलंय. अनेक तरुण आणि व्यावसायिकांना आपल्या प्राणाला मुकावं लागलंय. याचं कारण म्हणजेच चाळीसगाव शहरात विविध ठिकाणी मोक्याच्या जागेवर मोठमोठे होर्डिंग्ज, जाहिरातीचे बॅनर लावले जात असल्याचं शहरवासियांमधून चर्चिलं जात आहे. अनेक वाहनधारकांचे या बॅनर्समुळे लक्ष विचलित होतं. तसंच मोठ्या वाहनधारकांना छोटे दुचाकीस्वार व वाहनं दिसत नसल्यामुळे अपघात होत आहे. हे अपघात टाळण्यासाठी या अनधिकृत होर्डिंग्जवर त्वरित कारवाई करावी, तसंच यापुढे असे होर्डिंग व जाहिरात बॅनर लावू नये व शहरातील प्रमुख असलेल्या चौकांमध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक, वीर शिरोमणी महाराणा प्रताप चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती, नागर रोड चौफुली, सदानंद हॉटेल चौक, राष्ट्रीय ज्युनियर कॉलेज चौक, आनंदीबाई बंकट हायस्कूल चौक अशा प्रमुख रहदारीच्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागानं गतिरोधक टाकावेत अशा आशयाची मागणी करणारं निवेदन श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या माध्यमातून दिनांक 26/12/2024 रोजी नगरपालिका मुख्याधिकारी तसंच कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, चाळीसगाव यांना देण्यात आलंय. या निवेदनाची दखल घेऊन त्वरित कारवाई करावी, न झाल्यास पुढील आंदोलन तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल असा इशारा देखील श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेच्या वतीनं देण्यात आला. यावेळी श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचे तालुकाध्यक्ष वीरेंद्र सिंग राजपूत तसंच दिलीप आबा घोरपडे, प्रेमसिंग राजपूत, सिद्धार्थ राजपूत, दीपक पाटील, सरदारसिंह राजपूत, निलेश राजपूत, करणसिंग राजपूत, किशोर राजपूत, सौरभ राजपूत, करण पवार, सुनील बिडे, सागर परदेशी, विकी परदेशी, अमोल पवार, ललित पाटील, अमोल लवटे, प्रशांत चव्हाण आदी उपस्थित होते. रवींद्र कोष्टी, Garja Maharashtra TV, Chalisgaon.